नमस्कार, Snehpurna Recipe आणि फॅशन या आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत अशी रेसिपी जी डायबिटिक फ्रेंडली आहे, त्याचसोबत इतरांनासुद्धा आवडेल, लहान मुलांना तर आवडेलच, मोठ्यांनासुद्धा आवडेल. तर ती म्हणजे Jowar Noodles, ज्वारीच्या नूडल्सची रेसिपी. तर त्यासाठी हे इन्स्टंट Jowar Noodles मी ॲमेझॉनवरून घेतले होते. तर ह्याच्यामध्ये ज्वारीसोबतच काही मिलेट्स वापरलेले आहेत जे डायबिटीस असणाऱ्या लोकांना चालू शकतात, मधुमेह असणाऱ्या लोकांनासुद्धा चालू शकतात. तर मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलं होतं, त्यात तेल टाकलं होतं आणि हे जे न्यूडल्स आहेत ते 7 ते 8 मिनिटापर्यंत शिजवून घेतले. उकडून झाल्यानंतर हे जे न्यूडल्स आहेत ते व्यवस्थित निथळून घ्यायचे, त्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे आणि यामध्ये आता ज्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा बारीक चिरलेला लसूण, साधारण 2 चमचे लसूण मी त्यात घातला आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं आलं 1 चमचाभर आणि बारीक चिरलेली आणि थोडी थोडी उभी पण चिरून घेतली मी अशी हिरवी मिरची. तर हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या प्रमाणे कमी जास्त करू शकता. लहान मुलं खाणार असतील तर मिरची थोडी कमी घालायची. उभा उभा चिरून घेतलेला एक कांदा यामध्ये घातलेला आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण थोडासा कांद्याचा रंग बदलला की त्यानंतर आपण बाकीच्या भाज्या घालूया. तर इथे मी उभी चिरून घेतलेली ढोबळी मिरची आहे, कोबी आहे, त्याच्यानंतर मशरूम आहे आणि गाजर आहे. त्याचसोबत तुम्ही फरसबीसुद्धा घालू शकता आणि जे काही कलर्ड पेपर असतात म्हणजे लाल रंगाची, पिवळ्या रंगाची ढोबळी मिरची ते सुद्धा घालू शकता. त्याने खूप सुंदर असा ही आपली रेसिपी आहे ती दिसते. तर यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालून घेते, साधारण अर्धा चमचा. मीठ जास्त घालायचं नाही कारण की सॉस जो आपण यामध्ये वापरतो त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे सुरुवातीलाच एकदम जास्त मीठ घालायचं नाही. आता हे मध्यम गॅसवरती परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. या ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या वाफेवरच शिजणाऱ्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर टोमॅटो सॉस घालून घेतला आहे, एक चमचाभर सोया सॉस घालून घेतला आहे आणि एक चमचाभर रेड चिली सॉस घालून घेतला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि साधारण एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे जे आहे ते झाकून शिजवून घ्यायचं आहे. हे जे सॉसेस आहेत त्यालाच आपोआप पाणी सुटतं आणि त्याच्यानंतर भाज्यांचं पण पाणी असतं, यामध्ये या भाज्या व्यवस्थित वाफवल्या जातात. आता यामध्ये हे उकडून घेतलेले जे न्यूडल्स आहेत ते घालून घ्यायचे.
आणि हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता हे खूप जास्त परतायचं नाही, कारण की नूडल्स जे आहेत ते आपण व्यवस्थित शिजवून घेतल्यात, तर हे अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. जर सकाळच्या गडबडीच्या वेळेस नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवत असाल किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर भाज्या स्वच्छ धुवून चिरून त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवल्या आदल्या दिवशी तरीही चालू शकतं. म्हणजे सकाळी गडबडीच्या वेळेस जे आहे ते आपला वेळ वाचतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी घालते बारीक चिरून घेतलेला पातीचा कांदा आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेते. तर आपले हे नूडल्स तयार आहेत. खूप पौष्टिक तर आहेतच, पण त्यासोबत खूप साऱ्या भाज्या वापरल्यामुळे फायबरयुक्त आहेत. वजन कमी करणाऱ्यांसाठी, मधुमेह असणाऱ्यांसाठी, लहान मोठे सगळ्यांसाठीच बेस्ट अशी डिश आहे. अशा कोणत्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.